गेला तो एकच आहे.
गेला तो.
ते बघा माकड बघा कसं
रडलास ना त्याला. ए जा म्हणून सांगितलंस, जा म्हणून सांगितलं. गरमी झाली आहे ना तुला, हो गरमी झाली आहे ना.
तुला माकड बघ कसं करतोय, तोंड बघ कसं करतोय तो. म्हटलं असा काय आवाज येतो? हे बघ सिटी पण बघते त्याला. हे बघ, हे बघ, इकडे बघ कशी बघते. बघितलं तुला तो बघ गेला तो बघ. आई नको तो.
तुझ्या आता दादागिरी उगाच.
हा पुढे कसं त्या गप बघत बसलाय. गेला तो एकच आहे.
गेला तो एकच होता. तो तो आला, तो बघ, तो जवळ आला, तो बघ.
तो आला, तो बघ आला गोल्डन. बघितलंस कसं करतोय तो? बघ तुला घाबरत नाही तो. तो बघ, तो बघ तिथे राहिला आणि बघतोय.
हम्म.
हा बा, हा बघ <laughs> वाजगेर बघतोय. तो बघ तिथेच बसलाय गोल्डन ते फांदीवरती. आबा आला पुढे. स्वीटी बघते बघ कशी ती. म्हणून जायचं नसतं कुठेही, कळलं स्वीटी? जा आता गोल्डन जा, दादागिरी करून दाखवा जा.
तो फणस खायला आलाय रे.
हम्म, परत खायला आलाय तो.
प गेला गेला तिकडे.
पिकला की नाही बघतोय. हा उगाच तसं काही जाणारच आहे मारायला त्याला. तो बघ तिथे हाय बसलाय शक्ती दिस. जसं काय आला आम्ही मारणारच आहोत. आज गोल्डन तुला वेडावून दाखवतोय तो. अरे एकटाच आहे गोल्डन, बघ कसला आहे तो. आता घाबरला तुला तो. घाबरला बघ, लपून राहिलाय. पळाला पळाला गोल्डन. तो बघ तिकडे राहिलाय. हा गेला गेला, घाबरला तुला. तिला पाडशील. ते बघा माकड बघा कसं फांदीवर बसलंय ते. थांब गोल्डन जरा, गेलं गेलं ते आता.
आलं कोण आलेलं ते? कोण आलेलं? माकड आलेलं, माकड. तुला ओरडत होत, तुला घाबरलं. हो तुला घाबरलं, घाबरलं माकड, घाबरलं ना. गोल्डन आमच्या माकड घाबरला. तर काय झालं माहितीये का, सकाळी आम्ही इकडे आतमध्ये होतो आणि बाहेर आवाज येत होता, त्या माकडच ओरडत होतं, पण आम्हाला कळत नव्हतं की ते माकड ओरडतंय असं. स्वीटी बाहेर होती आणि ते असं ओरडत होतं. तर मी गोल्डनना सांगते का जा बघ जा म्हटलं, खाली बघ जा, कोणतरी ओरडतंय ते. आम्हाला वाटलं काय मुंगूस आहे म्हणून मी आम्ही काय बघायला नाही गेलो, पण ते कंटिन्युअस ओरडत होतं. म्हटलं एव ह्या एवढी ही दोघं जण वाकून वाकून बघतायत, स्वीटीने तर पूर्ण तरी डोकं बाहेर काढलेलं त्या ग्रिलमधून आणि ती वाकून बघतीये. म्हटलं एवढं कोण आलंय, म्हटलं एवढं बघतीये ती. नंतर आम्ही गेलो बघायला तर ते होतं माकड आणि ते असं ओरडत नाही, आम्हाला माहिती नाही असं माकड ओरडतं ते, पण हे वेगळंच माकड, हे एकटंच होतं ते, बाकी कोणी नव्हतं त्याच्या जोडीला. मला वाटतं ते एकटंच फिरतंय की काय. तर ते एकटंच ह्या ह्यांना दोघांना बघून ते ओरडत होतं आणि एका साईडने ते घाबरत पण होतं. आणि आम्ही सगळी चौघही जण इथे उभी होतो ना गॅलरीमध्ये, तर ते आपलं हेच करून दाखवतंय, आपला आवाजच नुसता सारखं काढून दाखवत होतं. आणि नंतर मग गोल्डन आमचा भुंकायला लागल्यावर कळालं ते, तू भुंकलास ना, ओरडलास ना त्याला, ए जा तू म्हणून सांगितलंस, जा म्हणून सांगितलं. <laughs> आणि मग ते गेलं, होय ना, गेलं ना. मग ते याला याला नंतर लय आनंद झाला होता, नाचत होता नुसतं, काय तर मी माकडाला घाबरतोय, माकडाला घालव घालवलंस म्हणून ना, तू माकडाला घालवलंस होय आधी, होय होय माहिती आहे, त्याला काहीतरी सांगायचं आहे आता, पुरे पुरी आहे. तर अशा पद्धतीने आमचा गोल्डन आलेला आहे. तर माकडाला घाबरवलं नाही त्याने. आणि आता झाले दोन दिवस ही दोघंही जण आराम करतात, गावावरून आली आहेत ना, आणि बऱ्याचदा हल्ली जाणं येणं झालंय. आणि मला वाटतं किती दिवस होत असतो, तीन दिवस तरी होतात, तीन चार दिवस हल्ली गावी होता. त्याच्यामुळे ना ती दोघंही जण एवढी दमली आहेत ना, बरं ह्यांना सांगतो कोण तिकडे फिरायला, पण ते ऐकत नाही दोघंही जण. त्यांचं असं असतं की एवढे दिवस आपण राहणार आहोत ना, तर आपण सगळीकडे फिरून घ्यायचं, कारण की इकडे आम्ही त्याला पाठवत नाही ना कुठे बाहेर. म्हणजे जरी पा नेलं ना वरती टेरेसमध्ये जरी आम्ही नेलं नाही या दोघांना, तरी पण फारसं थोडा नेत नाही, म्हणजे थोडा वेळ पुरतं नेतो आणि परत घरी आणतो. कारण ही भरवशाचे नाहीत, कुठेही पळतात, हा कुठेही पळणार, ती कुठेही पळणार, दोघांकडे लक्ष ठेवावं लागतं. आणि मग तिकडे गेल्यावर, गावी गेल्यावर कसं की त्यांना ते रान मोकळं भेटतं, मग ओरडणार, म्हणजे जरी आम्ही ओरडलो तरी ते ऐकणार नाही. आणि हा तर आमचा कार्टून एवढा आहे ना, काय हा गेलेला तिकडे त्याच्या मित्राबरोबर फिरायला गेला तिकडे, आम्हाला कोणालाच माहिती नाही. सकाळी आम्ही ज्यावेळी निघणार होतो, आम्ही तयारी करत होतो, कारण की आम्हाला निघायचं होतं म्हणून गावावरून.
आणि हा साहेब तिकडे लांबपर्यंत गेला, म्हणजे जो मेन रोडवरून आम्ही येतो ना तिकडे हा गेलेला. तर तिकडे काय झालं, तिकडे ते ना त्या साईडला एक कुत्रा आहे, तर त्याची ह्याच्याबरोबर फ्रेंडशिप झाली आहे. म्हणजे हा ग्राउंडवर तिकडे जातो ना, क्रिकेट वगैरे मुलं खेळतात ना हे सगळे, तर त्यांच्यावर हा जातो ना, तर त्याची त्यावेळी ओळख झाली आहे. तर त्या कुत्र्याबरोबर हा गेला, आम्हाला माहिती नाही हा कुठे गेला. आम्ही आपली शोधतो इकडे तिकडे, म्हणजे गोल्डनची जागाच नाही कशी काय, सगळीकडे शोधतोय शोधतोय. तर नंतर मग पप्पा तिकडे मग बोलले की आम्ही तिकडे पुढे जाऊन बघून येतो तिकडे आहे की नाही. तर पप्पांना दिसला, मग त्यांनी आम्हाला सांगितले की इकडे हा या म्हणून. ही दोघे जाणे धावतात, पप्पा आणि हे दोघेही जाणे धावतात. आम्हाला असं वाटलं घर म्हणजे आम्ही घराकडे होतो, आम्हाला असं वाटलं की ह्याला कोणीतरी धरलं की काय कुत्र्याने, म्हणजे मारतायत की काय कुत्रे वगैरे, कारण की हा ह्याची फारशी ओळख नाही आहे ना. एक दोनच कुत्रे आहेत त्याची माहिती आहे, त्याला ओळखतात, पण बाकीचे तसे नाही, बाकीचे याला घाबरतात पण आणि ह्याच्यावर भुंकतात जोरा जोरात. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं ह्याला धरलं की काय कोणी, म्हणून आम्ही धावतोय आणि हा त्याच्या त्या कुत्र्याबरोबर हा खेळतोय, त्याच्याबरोबर त्याचा फ्रेंड आहे ना तो, म्हणून तर दोघेही खेळत होते. आणि नंतर मग ह्याला आम्ही घरी बोलवलं, येत नव्हता तर त्याला माहिती होतं की आम्ही आता ओरडणार ओरडणार म्हणून हा यायला मागे ना. शेवटी मग मी ह्याच्या जवळ गेली, म्हटलं बाबा ओरडत नाही तुला काही, म्हटलं तुला करणार नाही, म्हटलं घरी चल आता, म्हटलं एक तर आता जायचंय आपलं, उशीर झालाय. मग ह्याला आपली असा गपचूपणे आपला येतोय घरी, म्हणजे त्याला माहिती आहे ही ओरडणार आहे, काही करून ही ओरडणार आहे, एवढा लांब गेला तरी. तर हा असा कार्टून आहे, अरे बघा फिरतोय तो. दोन्ही दिवस पूर्ण आराम केलेला आहे, दोन दिवस या दोघांनी फुल आराम, म्हणजे जेवायची पण आठवण नसेल अशी आराम केला. तर हा इथं पडलाय बघा, इथं पडलाय हा, वाट बघतोय तो खरं तर की आता चल बस कर तुझं बोलणं, आता जरा माझ्यावर खेळ. तर त्याला आता बॉल बिल देणार आहे मी. तर हे असं त्यांचं चालू असतं. आणि मग काय शेवटी आलं घरी, आणि म्हणून आम्ही त्याला पाठवत नाही कुठे, कारण कुठेही जाईल कुठच्या. आणि हा कसा आहे माहिती आहे का, फ्रेंडशिप करणार आहे, म्हणजे फ्रेंडली आहे हा. कोणाबरोबरही ना बाकीचे कुत्रे जरी किती जरी भुंकले ना ह्याच्यावरती तरी हा तसा अटॅक करणार नाही. हा तर समोरचा जर आलाच समजा तर मात्र हा अटॅक करेल, पण पण उगाचच जाणार नाही, दुसऱ्याच्या कळीला जाणार नाही, किंवा इतर माणसं जरी आली ना हात लावून मात्र कोणाचा घेणार नाही, अनोळखी माणसाचा अजिबात हात लावून घेणार नाही, त्याच्यावरती गुरगुरणार भोकणार, अगदी चावेल पण त्याला, एवढं पण सांगेन मी. पण दुसऱ्यांच्या कळी काढायला जाणार नाही, पण भीती वाटे ना बाकीचे कुत्रे ह्याला हे करतील वगैरे. तर हे असं कार्टून आहे, असं गाव फिरत असतो तिकडे. आणि काही जणांना असं म्हणजे वाटतं की आम्ही मुंबईमध्ये राहतो वगैरे, तर आम्ही मुंबईमध्ये राहत नाही. आमचं गाव जे आहे ते पण अगदी जवळच आहे, म्हणजे इथून आम आम्ही जिथे राहतो, आम्ही कणकवलीमध्ये राहतो, म्हणजे कोकणमध्ये जिल्हा जो आहे तो आमचा सिंधुदुर्ग आहे आणि आम्ही कोक म्हणजे कणकवलीमध्ये राहतो आणि आमचं गाव अगदी जवळ आहे, कळसुली गाव आहे आमचं. आम्ही अगदी बारा किलोमीटरवर आहे गाव. तर तिकडे येणं जाणं असतंच, बऱ्याच वेळा येणं जाणं असतं आणि यांचा पण बरेच असे व्हिडिओज होतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला बघायला मिळतच असतील म्हणा. तर मला वाटत असेल की आम्ही गा मुंबईला वगैरे राहतो, तर नाही राहत आम्ही, आम्ही गावीच राहतो. फक्त इकडे कणकवली हे सिटी आहे आणि तिकडे आमचं गाव आहे एवढंच. तर चला आता हे सगळी मंडळी इकडे तिकडे झालेली आहेत, स्वीटी बाहेर गेली आहे आणि गोल्डन इकडे आहे, तो वाट बघतोय आता मला काहीतरी खेळायला बिळायला दे बॉल बिल वगैरे. संध्याकाळचं टायमिंग असलं ना की त्याला असं खेळायला काहीतरी बॉल वगैरे पाहिजे असेल तर बाय कर बाय कर बाय कर, सांगा सगळ्यांना माझे व्हिडिओ बघत राहा म्हणून. हा होय ना, गरमी झाली आहे ना तुला? हो गरमी झाली आहे बाबू, आमच्या वाट बघतोय, ज्यूस पाहिजे बाबूला, होय ना, कलिंगडाचा ज्यूस पाहिजे.